नंदुरबारात आमदार किशोर दराडे यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षक दरबारचे आयोजन. शिक्षक दरबारात समस्यासह तक्रारींचा पाऊस. नंदुरबार येथील SMKD शिक्षण संस्थेत विधान परिषदेचे शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षक दरबारचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार येथील SMKD शिक्षण संस्थेत 30 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता धुळे व दुपारी 3 वाजता नंदुरबार येथे जिल्ह्यातील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर यांच्या विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी शिक्षक दरबारचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिक्षक दरबार हा आमदार किशोर दराडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. या शिक्षक दरबारात नंदुरबार जिल्हा परिषदेचे माध्यमिक व प्राथमिक शिक्षण विभागाचे उपशिक्षण अधिकारी प्रवीण अहिरे व वंदना वळवी, लेखाधिकारी प्रवीण देवरे, धुळे नंदुरबार व अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक माध्यमिक धुळे नंदुरबार उपस्थित होते. विषय पत्रिकेनुसार शिक्षक दरबार सभेत विषय घेण्यात आले. यावेळी आज झालेल्या शिक्षक दरबार सभेत नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी विकास प्रकल्प शिक्षण विभाग, माध्यमिक खाजगी शिक्षण संस्था, जिल्हा परिषद शिक्षण विभाग यातील शिक्षक कर्मचारी, मुख्याध्यापक यांनी आपल्या समस्या मांडल्या. तसेच शिक्षकांच्या संघटनांचे पदाधिकारी यांनी देखील समस्या व तक्रारी दाखल केल्यात व तर बऱ्याचशा सेवानिवृत्त शिक्षकांसह संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेचे शिक्षण विभागाचे अधिकारी त्यांच्या कार्यप्रणालीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. त्याचप्रमाणे शिक्षकांच्या सेवानिवृत्ती वेतन, GPF, DCPS, जुनी पेन्शन योजना, शालांत ID, अनुकंप आदेश संदर्भात फरक बिल, रजा रोखीकरणचे बिले एक स्तर, तसेच शिक्षकांचा धर्मातील अनेक प्रलंबित असे विविध प्रश्न आमदार किशोर दराडे यांच्यासमोर उपस्थित केले. सर्व प्रश्नांवर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यावर उपाययोजना तसेच सोडवण्यातही आल्याचे निदर्शनास आले. तर कालांतराने भविष्यात प्रलंबित प्रश्न देखील निकाली लागणार असल्याची माहिती यावेळी शिक्षक परिषदेचे अध्यक्ष आमदार किशोर दराडे यांना सांगितले. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
तर आपण नाशिक विभागीय मतदारसंघाचे शिक्षक मतदारसंघाचे आमदार आहात. आज नंदुरबारमध्ये शिक्षक दरबार आपण भरवला आहे. त्याच्या माध्यमातून शिक्षकांनी माध्यमिक असो, प्राथमिक असो, त्या शिक्षकांनी मोठ्या प्रमाणात समस्या मांडल्या आहेत. त्याच्यातून काही खाजगी संस्थानिकांनी मांडल्या आहेत. तर काय तुमचं पुढे समस्या मांडल्या गेल्या आहेत, काय कसं नियोजन आणि काय त्याच्यावर उपाययोजना करणार?
सर्वात प्रथम मी नंदुरबार जिल्ह्याचा आणि तालुक्याच्या लोकांचा मनापासून स्वागत करतो. शिक्षक दरबार ही कल्पना मी गेल्या 6 वर्षापूर्वीच्या मतदारसंघामध्ये आणलेली. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी दरबार घेतो आणि त्या दरबारामध्ये सर्व प्रकारचे अधिकारी त्या ठिकाणी येतात आणि ज्या शिक्षकांचे काही जे प्रलंबित प्रश्न आहे ते मांडता आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून कसे लवकरात लवकर सोडवण्यात येतील अशा पद्धतीच्या दरबाराची नियोजन असतं. आज सकाळीच धुळ्याला दरबार झाला 10 वाजता. धुळ्याचा दरबार झाल्यानंतर नंदुरबारला आलो. नंदुरबारच्या दरबारमध्ये साधारणतः 400 शिक्षक उपस्थित होते. बऱ्याचशा छोट्या मोठ्या समस्या त्यांच्या होत्या, त्या समस्या त्यांनी मांडल्या. काही जुनी पेन्शन योजनाची एक समस्या होती, त्या संदर्भात चर्चा झाली. काही सॅलरी ID संदर्भातलं होते, अनुकंपाची ऑर्डर संदर्भात होती, फरक बिला संदर्भात होती, रजा रोखीकरांच्या बिला संदर्भात होते. असे अनेक प्रश्न शिक्षकांनी मांडले आणि त्या अधिकारी, संबंधित अधिकारी त्या प्रश्नाचे उत्तरं देऊन बरेचसे प्रश्न या ठिकाणी जागेवर सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात आमच्या सर्व शिक्षक बांधवांना यश आलेलं आहे.
सर, आपण एक नाशिक विभागीय आयुक्तांशी देखील चर्चा केली आहे. एका शिक्षकाने पेन्शन संदर्भात आणि त्यांच्या समस्यांसंदर्भात प्रश्न मांडला होता आणि त्याच्या माध्यमातून आपण थेट दूरध्वनीच्या भ्रमणध्वनीच्या माध्यमातून उपाययोजना करण्याचा त्यांना काय
आणि अशा शिक्षण क्षेत्रामधल्या 3 स्टेप आहे. एक तर एक जिल्हा लेवलची एक स्टेप आहे, एक आयुक्त लेवलची आणि एक मंत्रालयाचा. 3 स्टेप आहेत. ज्या ज्या विभागातलं ज्या ज्या स्टेपला काम असतं त्या त्या संबंधित अधिकाऱ्याची फोनवर चर्चा किंवा प्रत्यक्ष दरबार घेऊन ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करतो आणि या काळात हे करणार आहोत.
सर, आपण बघत आहात की एकंदरीतच नंदुरबार जिल्ह्याचं जे शिक्षण क्षेत्र आहे काही अंशी बरबटलेलं आहे. देवाणघेवाणाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या माध्यमातून बरेचसे काही संस्था चालक आहेत, त्यांच्या फक्त नावारूपाला संस्था आहेत, परंतु प्रत्यक्षात त्यांच्या कुठल्याही कार्यक्रमावर दिसत नाही. असे सुद्धा आपल्या पुढे समस्या मांडल्या गेल्या. काय सांगाल?
नाही, काय असतं, नाण्याला दोन बाजू असतात. तशा काही ठिकाणी थोडंफार संस्थापकांची चूक होत असेल, काही शिक्षकांची चूक होत असेल, तर प्रामुख्याने माझं हेच त्यांना दोघांना विनंती आहे का आपण कुठेतरी समोपचाराने असलं पाहिजे. आपल्याला पिढी घडायची, चांगलं शिक्षण द्यायचं आहे, तर आपल्यात मतभेद नसले पाहिजेत आणि अशा दृष्टिकोनातून माझी या मतदारसंघात वाटचाल चालू आहे.
सर, शेवटचा माझा प्रश्न आहे, या आजच्या भरवलेल्या शिक्षक दरबारामध्ये संघटनांनी मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे तक्रारी दाखल केल्या आहेत. त्याच्यामध्ये काही अधिकाऱ्यांच्या तक्रारी असतील, काही शिक्षक, तर काय?
नाही, संघटनेने ज्या तक्रारी दाखल केलेल्या आहे त्या गांभीर्य घेण्यासारखे काही नव्हत्या. ज्या समउपचाराचा भाग असला पाहिजे. अधिकाऱ्यांशी व्यवस्थित समजून सांगितलं का माझी प्रोसेस अशी आहे, माझी ऑर्डर इतक्या तारखेची आहे, माझं अप्रुव्हल लेट झालं, एका वेळेस त्रुटी पूर्तता करा, असं जर अधिकाऱ्यांना जर सांगितलं तर वादाचा कुठं प्रसंग येतच नाही. अशा प्रकारच्या सूचना मी अधिकाऱ्यांना दिल्या आहे. येणाऱ्या काळात सगळे अधिकारी शिक्षकांना आमच्या मदत करतील, मार्गदर्शन करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.